नमस्कार मित्रांनो, PETLover Prasad या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो विषय आहे तो आहे कोंबडींना अंडे देण्यासाठी जागा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की जे हे डाला आहे यात कोंबड्या रोज अंडे देतात. मित्रांनो, कोंबडींना अंडे देण्यासाठी जे आहे ते सुटेबल जागा पाहिजे. जसं त्यांना नरम जागा पाहिजे, गवत तुम्ही टाकू शकता किंवा रेती, अशा प्रकारे तुम्ही बनवून ते कोंबडी अंडे देण्यासाठी जागा करू शकता. यामध्ये बऱ्याचशा गावरान कोंबड्या आहेत विविध रंगाच्या. तरी ज्या अंडे देण्यासाठी जागा आहे यांना ते चांगलीच लागते. तुम्ही टायरमध्ये गवत टाकून ते पण अंडे देण्यासाठी करू शकता. आणि यांना जे आहे ते खाद्य म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरा असं आम्ही खाद्य देतो. यामध्ये एक कोंबडा सोडलेला आहे आणि ज्या गावरानी कोंबड्या आहेत त्या पण प्युअर गावरानी आहे. हे आम्ही खेड्यातून आणल्या होत्या. अशा प्रकारे मित्रांनो, ज्या कोंबड्या आहेत त्या डाल्यामध्ये जाऊन रोज अंडे देतात. धन्यवाद.